नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे व्लॉग्समध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजची तारीख आहे 29 जुलै 2024 आणि आजचा वार आहे सोमवार. आज मी आलेलो आहे नाशिक फुल बाजार आणि आपण सुरुवात करणार आहोत या फुलांपासून. कशी दिली?
पर्पल शेवंती 60 रुपये, व्हाईट 50 रुपये, 60 रुपये किलो.
खूपच कमी भाव झाला की हो.
ओला माल आहे त्याच्यामुळे मुंबईला माल जात नाही, पुण्याला माल जात नाही त्याच्यामुळे.
पुण्याला माल जात नाही.
अच्छा, म्हणजे मुंबई आणि पुण्याला माल जात नसल्यामुळे नाशिकमध्येच जो माल आहे तो
ओला माल बाहेर जात नाही, माल खराब होतो त्याच्यामुळे नाशिकला माल आवक जास्त येते, त्याच्यामुळे भाव कमी झाला.
व्यापारी लोक ओला माल घेत नाही.
व्यापारी लोक ओला माल घेत नाही.
ओला माल घेत नाही ते, त्याची गॅरंटी नसते अजिबात.
आणि साधारण किती माल जात असेल आपल्या नाशिकमधून?
काय आता जास्त जास्त मिनिमम एखादा व्यापारी 1000 एक किलो, 1000 एक किलो माल पाठवायची हे घेतो, स्टोरेज करायचा,
प्रत्येक व्यापारी हजार.
अच्छा, 1000.
स्टोअर करतो. हां,
अच्छा, आणि मेनली नाशिकमधूनच जातो हा माल?
नाशिकमधून जातो आपण, मार्केट खेडे आहे ना तिकडून.
खेडे नाशिकला खेडे, दानोरी, मोहाडी, आंब, मखमलाबाद असं बाहेर माल जातो.
आणि या सीझनमध्ये सर्वात जास्त रेट काय विकला तुम्ही?
180 रुपये. मागच्या सोमवारी 160 रुपये विक्री झाली ती, या सोमवारी 50-60 रुपये किलो विक्री चालू आहे.
रेट 100 रुपये डायरेक्ट कमी आहे. विशेष आहे, खरंच विशेष आहे. आणि तुम्ही पण माल I think कमीच आणलेला आहे आज.
नाही, माल संपला आमचा अर्धा.
अच्छा, म्हणजे किती वाजता आलात तुम्ही?
आम्ही पहाटे 3:45ला आलो होतो.
आज देखील?
हो, रोज येतो आम्ही.
अरे बापरे, आता वाजलेले आहे 7 आणि हे जे जोडपं आहे ते आलं होतं सकाळी 3:45 वाजता. त्यांचा अर्धा माल संपलेला आहे. खरंच विशेष आहे. आणि तरी डिमांड लोकल मार्केटमध्ये जास्त आहे.
हो, 50 रुपये असल्यावर गिराईक सफिशियंट आहे, त्याच्यामुळे गिराईक जास्त माल घेतं.
ओके, धन्यवाद. सो आपण काही बेल पण आलेला आहे. आज सोमवार आहे आणि आता श्रावणाची सुरुवात होते. सो आजी, कुठून आलात तुम्ही?
आशेवाडी. आशेवाडी.
कुठे आलाय?
हे पेठ रस्त्याला.
किती वाजता आल्या?
3 वाजता.
पहाटे 3 वाजता आलेला आहे आजी. विशेष आहे. आणि पाऊस चालू आहे नाशिकमध्ये, कंटिन्यू पाऊस चालू आहे. मी बघू शकतो आपण, मी पण छत्री घेऊनच व्हिडिओ बनवतोय आजचा. पहाटे 3 वाजता आजी आलेले आहे. आणि काय कसा दिला बेल?
या 100 रुपयाला वाटा, तो 50 रुपयाला वाटा.
किती येतात साधारण?
ते काही आता समजणार, आम्ही मोजून नाही टाकते, असंच टाकीतो.
अच्छा, तुम्ही स्वतः तोडून आणता?
हा, स्वतः तोडून आणि आम्ही सकाळी इडून 9 वाजता जातो, 5 वाजेपर्यंत बेल तोडतो.
किती वाजता तोडतात? अच्छा, आणि इथे किती वाजता येतात?
इडं संध्याकाळी आम्ही घरी जातो 8 वाजता, घरी येतो रात्री, आणि मग तिथून पहाटे 3 वाजता इथं येतो.
तर यांच्या कष्टाला सलाम आहे. विशेष आहे एवढं पूर्ण म्हणजे. आणि आता श्रावण चालू आहे, सो आता होप सो यांच्या कष्टाला जे आहे तो दाम मिळेल.
सो आता श्रावणाचा तुम्हाला फार मोठी उत्सुकता असेल.
हा, श्रावणामध्ये आमचं कायमचा महिनाभर धंदा चालतो.
चला, शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या कष्टाला दाम मिळो हीच अपेक्षा. इथे काही गुलछडी आहे, गुलछडीचा काय रेट चालू आहे आज आपण जाणून घेऊया. दादा, काय भाव चालू आहे गुलछडी आज?
120 चालू आहे, 100 होईल किलोला.
सो भाव स्टेबल आहे गुलछडीचा. हा, ज्या शेवंती जशी उतरली तशी गुलछडी काय उतरलेली नाही आहे.
उतरेल ना थोडाफार.
अच्छा, उतरला आहे. लास्ट किती उतरला होता जास्तीत जास्त?
जास्तीत जास्त 150 रुपये उतरलं आहे.
150 रुपये या सीझन मध्ये विकलाय. आणि कमीत कमी?
हा, 150, 250, कमी से कमी 100, आता 80.
सो आता कमीत कमीत मध्येच आहे हा?
हो.
अच्छा, आणि जास्तीत जास्त किती म्हटला तुम्ही?
जास्तीत जास्त 250, 300.
250, 300 पण गेलेली आहे.
गणपतीमध्ये 500, 600, 800 जातो.
क्या बात आहे. आणि दादांबरोबर आता लिली पण आहे. दादा, लिली बघू.
बंडल.
लिली बघा, फक्त 10 रुपयाला आहे, चांगली क्वालिटी आहे. सर, कुठून आलात तुम्ही?
नाशिक.
नाशिकहूनच. घरच्यासाठी घेऊन चाललेत का?
त्यासाठी रेग्युलर आहे.
अच्छा, रेग्युलर घेऊन जातात देवासाठी. क्या बात आहे. बघू, सो घरी पण लोक येतात. आणि काही गुलाबाचे आपण रेट जाणून घेणार आहोत. गुलाबाचं काय चालू आहे आता? सर, गुलाब काय चालू आहे आता सध्या?
सध्या 100 आहे, 50 आहे, 60 रुपये आहे.
100, 50, 60. सो कमीच आहे.
हो, गुलाबाचे रेट उतरलेले, शेवंतीचे रेट उतरलेले नाही.
शेवंतीचे रूट काय चालू आहे शेवंती बघू शकतो.
रेट उतरलेले नाही.
हे दादा, इकडे फोकस करा.
300, 350 रुपये चालू आहे बंच.
किती?
300, 350 रुपये बंच.
आणि जास्तीत जास्त किती गेली होती आज?
जास्तीत जास्त 450 गेली होती.
अच्छा, म्हणजे ॲव्हरेज चालू आहे.
ॲव्हरेज चालू आहे. नाही, ॲव्हरेज तिथं 200 ते 250चा ॲव्हरेज आहे.
अजून काय काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे जिप्सम आहे. जिप्सम सध्या, हो, सध्या 100 ते 150 रुपये चालू आहे.
जिप्सम काय? जिप्सम म्हणजे हे ना, जिप्सम बघू शकतो. ओके, धन्यवाद.
ओके.
आणि हे?
शेवंतीची ती सर्व.
अच्छा, सर्व प्रकारची शेवंती आहे. तुम्ही व्यापारी आहात का शेतकरी?
दोन्ही पण आहे.
अच्छा, तुम्ही स्वतः पण करता.
हो.
चलो, सो आज जाणून घेतलेला आहे आपण बाजारभाव. सो पावसाचं जे आहे, आवक जी आहे ती जास्त असल्यामुळे आणि माल जो आहे तो नाशिक बाहेर जात नसल्यामुळे इथे जे रेट्स आहेत ते थोडेसे कमी झालेले आहे असं म्हणता येईल आपल्याला ओव्हरऑल. जर तुम्हाला शेतकरी बांधवांना जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्हाला जे रेट्स जे आहेत ते तुम्हाला कळतील. सो धन्यवाद.